ताराबाई. ताराबाई ही आमच्या बहिणीची आजी सासू, म्हणजे आमच्या बहिणीच्या सासऱ्यांची आई. वय वर्ष 90च्या आसपास. त्यावेळची जन्मनोंद आणि जन्मतारीख माहीत नसल्यामुळे केलेला फक्त अंदाज. गोरीपान, उंचीला थोडी कमी, पांढऱ्या केसांची आणि घाऱ्या डोळ्यांची. नऊवारी चौकड्याचं लुगडं नेसायची. संपूर्ण घराकडं लक्ष ठेवणारी आणि सर्वांच्यावर वचक असणारी खाष्ट म्हातारी. जेव्हा आमच्या बहिणीला बघायला आली तेव्हा तिनं बहिणीचा चेहरा पाहिला, पाठ पाहिली, हात पाहिलं. इतकंच नव्हे तर साडी गुडघ्यापर्यंत वर करून पायसुद्धा बघितले. पांढरा कोड वगैरे आहे काय बघते असं म्हणाली सुद्धा. बहिणीचं लग्न झालं. दिवाळ सणाला जावयाला आमच्या वडिलांनी कपडे वगैरे केले, तसेच सोन्याची अंगठी पण घातली. ताराजीने ती अंगठी सोनाराकडे वजन करून आणली आणि म्हणाली, तुम्ही आमच्या नातवाला अर्ध्या तोळाची अंगठी घालायला पाहिजे होती. ही अंगठी 6 आणे भाराची आहे. तुम्ही आम्हाला 2 आणे भाराची होणारी किंमत द्यायला पाहिजे. आमच्या वडिलांनी तिच्याकडे लक्ष दिलं नाही, पण बरेच दिवस ती आमच्याकडे पैसे मागत राहिली होती. एकदा मी बहिणीकडं रक्षाबंधनसाठी गेलो होतो. त्यांचे माडीचं घर होतं. मी ताराजीजवळ बसलो होतो. पाहुणं, चहा घेतला? तिनं विचारलं. मी नाही म्हणालो. तर ती लगेच म्हणाली, माडीवर जावा, चहा घ्या. मी माडीवर गेलो, चहा घेतला. माझ्या पाठोपाठ आजी वर आली व मला म्हणाली, पाहुणं चहा घेतला? मी म्हटलं घेतला. चहा घेतला ना, आता जावा खाली. ती लगेच म्हणाली. मी खाली गेलो. रक्षाबंधन कार्यक्रम पार पडला. मी एक छानशी पर्स बहिणीला प्रेझेंट दिली. ताराजींनी ती पर्स बघितली आणि म्हणाली, तुझ्या भावानं रक्षाबंधनला हे कसलं चमडं प्रेझेंट दिलंय. आम्ही काहीच बोललो नाही. बाबूराव, तुझा मेहुणा आलाय, त्याला अर्धा किलो मटण आणून जेवण करा जावा, ताराजी आमच्या मेहुण्यांना म्हणाली. आजी, माझ्याकडे पैसे नाहीत, तू पैसे दे, मी मटण आणतो, बाबूराव म्हणाले. अरे पाहुणा तुझा आणि मी पैसे द्यायचे, आजी म्हणाली. आजी, मला मटण नको, तुम्ही भांडू नका, मी मध्येच तोंड घालत म्हणालो. तुम्ही का बसावो बाबूराव, मेहुणा तुझा, मटण तू आणायचं एवढं मला माहीत आहे, आजी निर्वाणीचं म्हणाली. बाबूरावनी माघार घेतली. दुसऱ्या दिवशी मी परत जायला निघालो. बहिणीला, मेहुण्यांना, बहिणीच्या सासऱ्यांना सांगून मी बाहेर पडणार तेवढ्यात बहीण म्हणाली, आजीला सांगून जा, नाहीतर नंतर मला बोलत राहील. मी आजीला सांगायला गेलो तर आजी झोपली होती. मी तिला उठवलं आणि म्हणालो, आजी मी चलतो. जावा जावा, लई शाना आहेसा, आजी वैतागून म्हणाली. एका दिवाळीला मला बहिणीकडे जायला मिळाले नाही. मी तिला एक दिवाळीचं ग्रीटिंग पोस्टानं पाठवलं. एका पोस्टकार्डवर कोऱ्या बाजूला हातात आरती घेतलेल्या महिलेचं रंगीत चित्र काढलं. दुसऱ्या अर्ध्या बाजूला मजकूर लिहिला आणि पत्त्याच्या जागी पत्ता लिहून पत्र पोस्टात टाकले. बहिणीला ते ग्रीटिंग खूप आवडलं. पण ताराजी म्हणाली, तुझ्या भावानं ही कसली बाई पाठवली या? आजी, हे भेट कार्ड आहे, याला ग्रीटिंग म्हणतात. हे माझ्या भावानं पोस्टानं पाठवलं आहे, बहीण म्हणाली. पण मी म्हणते ही बाई पोस्टानं आलीच कशी? आजी म्हणाली. अगं बाई, पोस्टमनला चहा पाण्याला पैसे दिले की तो आपल्या घरी आणून देतो, नामदेवराव म्हणाले. आमच्या बहिणीला हसावं का रडावं तेच कळेना. ताराजी आणि बहिणीचे सासरे दोघे कोल्हापूरच्या कपिल तीर्थ मंडईमध्ये साड्या विकायला यायचे. जेवून खाऊन आलेली आजी ऊन जसं वाढेल तसं हळूहळू पेंगायला लागायचे आणि साड्यांच्या ढिगावरच झोपून जायची. एखादं गिराईक येई आणि आजीला उठवून विचारी, आजी साड्या कशा दिल्या? आजी झोपेतच त्यांना उत्तर द्यायची, जावा, माझ्या साड्या विकायच्या नाहीत. बहिणीकडं आमचं जाणं येणं कायम असायचं. तेव्हा या आजीचा दरारा बघायला मिळायचा. आमच्या बहिणीचे सासरे उंच, धिप्पाड, गोरेपान, मिशावाले, पांढऱ्या शुभ्र कपड्यात एकदम खानदानी दिसायचे. त्यांचे नाव नामदेव. बहिणीचं घर थोडं अपुरं असल्यामुळं टॉयलेट थोडं दूर होतं. एकदा मी असाच खुर्चीवर बसलो होतो. नामदेवराव टॉयलेटकडे चालले होते. नामदेवराव, कुठे चाललाय? आजीनं विचारलं. आई, संडासला जाऊन येतो, नामदेवराव म्हणाले. ही काय संडासला जायची वेळ? ठेवा ते टमरेल खाली आणि बसा इथं निवांत, आजी म्हणाले. आई, तू नको म्हणत असशील तर राहू दे, नामदेवराव म्हणाले व त्यांनी टमरेल खाली ठेवलं. असा दरारा तारा आजीचा होता. एके दिवशी आई मला म्हणाली, इचलकरंजीला जाऊन बीबीला घेऊन या. मी एकटा जात नाही, माझ्या मित्राला बाबासाहेबला सोबत घेऊन जातो, मी म्हणालो. काय पण करा, पण जाऊन या, आई म्हणाली. मी आणि बाबासाहेब इचलकरंजीला गेलो. बहिणीच्या घरी पोचलो. दारातच ताराजी बसली होती. तिने विचारलं, हे बरोबर कोण आलंय पाहुणं?
तो माझा मित्र आहे, मी म्हणालो. मित्र आणि आमच्या घरी? आमच्या घरी मित्र मित्र कोण आणायचं नाही, त्याला आत्ताच्या आत्ता जायला सांगा, आजी म्हणाली. आजी, आता संध्याकाळच्या वेळी त्याला एकट्याला कसं जायला सांगू? आता गाड्या पण मिळणार नाहीत, मी म्हणालो. ते मला काय सांगू नका, पण याला <clears throat> आमच्या घरी मी तरी ठेवून घेणार नाही, आजी म्हणाली. शेवटी बहीण आली. आजी, आता त्यांना जायला सांगू नका, उद्या जातील ते. तुम्ही असं करा, आमचं दुसरं घर आहे, त्या घरात झोपायला जावा. सकाळी तुझा मित्र पहिल्या गाडीनं कोल्हापूरला जाईल, नंतरच्या गाडीनं तुम्ही दोघं जावा, आजी शेवटी म्हणाली. आम्ही तिचं म्हणणं कबूल केलं, तसेच वागलो. बाबासाहेब पहिल्या गाडीनं कोल्हापूरला गेला, नंतरच्या गाडीनं आम्ही जाणार होतो. बहिणीनं बॅग वगैरे भरली आणि आम्ही जायला निघालो. आजी, चलतो आम्ही, असं म्हणून जाणार इतक्यात आजी म्हणाली, विजया, बॅग खाली ठेव. बहिणीनं बॅग खाली ठेवली. उघडून दाखव काय काय घेतलंस. बहिणीने संपूर्ण बॅग जमिनीवर रिकामी केली. एक एक कपडा बॅगेत ठेवू लागली. इतक्या साड्या कशाला घेतल्यास? ठेव थोड्या काढून, असं म्हणून त्यातल्या बऱ्याच साड्या काढायला लावल्या. शेवटी निम्मी अर्धी बॅग घेऊन आम्ही बाहेर पडलो. रस्त्यात मी बहिणीला एवढंच म्हणालो, ही ताराबाई असेपर्यंत मी तरी तुमच्या घरी परत येणार नाही. धन्यवाद.